अले ले ले ले.
वरती कोण गेला होता? मग वरनं आणायची होती घरकू.
कोणाला कामाला यायचं असेल तर काजूचा 5 वर्षाचा अनुभव पाहिजे, काजू काढण्याचा, गरकू पकडण्याचा ॲटलिस्ट 2-3 वर्षाचा तरी अनुभव पाहिजे, नाही ते वाल्या बिया काढाल ना. सगळ्यांना शुभ सकाळ. आमचा शिमगा झाला आता, मस्त मजा केली काल भरपूर. आज उठायलाच होत नव्हता. आता चाललो जरा खाली काजूमध्ये बघायला बाग कसे आहे काय. बघा कालचा थंडा उरला ना तो घेतलाय, समोसे खाल्लेस मस्त काय. हे बघा होली, इकडे होली, ही छोटी होली इथं आणि तिकडं खाली मोठी होली. लाकडं पेटली नाही अजून, मस्त मजा केली ना पोरांनी. ह्या छोट्या वेळेला पाहायला भेटत नाही गोल गोल, मोठ्या होळीला मस्त भेटतो. मला ह्या वेळेला होळीला नाही यायला भेटला सुट्टीच्यामुळं, पण मी शिमगे ज्या दिवशी पालखी होती आमच्याकडे त्या दिवशी आलो, मजा आली. पालखी नाचवली पण भरपूर. बघा तुम्ही 2 पार्टमध्ये व्हिडिओ केले, ज्याच्यामध्ये जास्त पालखी ज्याच्या ज्याच्या घरात गेले, पोरांनी घेतलं नाही, मध्येच नाचवलं नाही, नंतर नाचा पोरं नाचलाय ते आहे. आणि दुसऱ्या याच्यामध्ये, दुसऱ्या पार्टमध्ये दुपारी आम्ही गेलो जे लंचच्या टायमाच्या नंतर, मग तिकडे पालखी परत नाचवून मग शरणा काढले आणि काय बोलतात शरणा काढून परत नाचवले, फुल धमाल. मी स्टार्टिंगपासून नाही गेलो, पालखी सकाळी उठली म्हणजे उचललं तिथून मंदिरातून, कारण की <clears throat> मी आलो झोपलो थोडंसं, बोललो 2 तास तरी झोप पाहिजे बोललो, मग झोपलो, 9:30ला उठलो, फ्रेश होऊन मग गेलो. आणि कलर म्हणा उद्या आता मुंबईला होळी खेळतात तशी होळी झालेली आमची, मजा आली. जो तो परत तोंड धुवून येईल परत पाय ना त्याला रंगवा. पहिल्यांदा गुलाल होता, नाही पहिला गुलाबी कलर आणलेला, नंतर गुलाल आणि नंतर मग अबीर. पूर्ण सगळ्यांना विठ्ठल बनवून टाकलेली काली काली, बघितलं असेल तुम्ही, जाम मजा आली. हा ते प्रशांताने बाय गेले पुढं, मी राहिलो मागे, त्यांना कव्हर करतो आणि जातो. पारांब्यावर पोहोचलो आपण बघा. आता शिमग्याची पालखी झाली, नंतर पाडव्याची पालखी. पाडव्याची पालखी बंद आहे आमची सध्या, काही कारणास्तव, टेक्निकल इश्यू. मस्त जंगल बघा ना, सगळं पूर्ण जंगल आहे जंगल. बघा आपण पोहोचलो इथं. पाणी बघा मस्त क्लिअर एकदम ट्रान्सपरंट. शेवाळ घातले सगळ्या याच्यात, हे ग्रीन ग्रीन दिसतंय ते, मस्त थंड पाणी असतं. आता थंडाची बाटली तिथेच बाजूला ठेवतो, म्हणजे गार गार होईल जरा. अरे बापरे, हा आलो मस्त. अरे माड बघा भारी झाले, ह्याच्या आधी माड थोडे खाली होते.
अरे हे केळीला काय झाला? 1 2 3 4 5 6 7 8 9 आता केली फुटून देत परत. ह्या काय पप्पाने तोडलं की काय काय माहिती.
माळ असते का नाही इकडची?
माड ते काय माहिती. हे बघा, अरे पोपली पण गेल्या शाप. ह्या पोपली पण काय झालं काय माहिती.
त्यावेळी माळ असते तिथं पसरवली.
चहाची पात पण नाही राहिली जास्त. पप्पांनी पाणी चालू केलेलं आहे. इकडे नेटवर्क आहे. विहिरीला पाणी बघ किती आहे. कोण आहे ते? पाणी फुलच आहे. तो मासे झाले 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 मासे झालेत. आधी जाळी नव्हती. हा मोती हाय ग.
बोलतोय, आवाज नाही.
आधी जाळी नव्हती, ते पक्षी जायचे आणि मासे खाऊन टाकायचे. पूर्ण तिकडे शेवाळ बांधलंय. विहीर आता साफ करायला होईल परत. तेव्हा प्रांजल एकटीच चालली वरती आता. माड मस्त झाले म्हणजे तिकडंपर्यंत झाले. आता क्लिअर काय दिसत नाही, त्यामुळे घनदाट झालंय बघा. आधी सगळं लास्टपर्यंत दिसत होतं मस्त, आता काहीच नाही दिसत. आता काजू बघूया किती आलेत. काय कुठले सेरगम आउट काहीतरी आहे पप्पांच्या बाटलीचं नाव, ब्रँडचं. घंटे वाजते. इकडे आलो ना की जरा मस्त वाटतं, एकदम फ्रेश, भारी वाटतं. आता रात्री परत मुंबईला निघायचं आहे. पप्पांनी बघा किती रास जमवून ठेवले काजूंची, दाखवतो. हे बघा किती.
इथे ठेवू काय?
हा ठेव तो पप्पा जमवतो.
खूप आहेत, खूप आहेत. इथे इथे राहिली नाही इकडे घरी जाऊ.
त्या पिशवी जमा करू.
तो लाल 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 झालं सगळे.
पिशवी ए पाणी जमा करा मग. हो. आणि ती घरकून आहे
बाय काढ, हे तू पाड तिथे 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 काढ.
इथे काढलं एक.
याची पिशवी एक कॅबिनमध्ये आहे, पाण्याची बाटली पण आहे.
बाबा साहिल फिरते काय?
हम्म.
हा
हम्म.
बघा बायला जमलेलं, आता त्याला इकडेच ठेवूया काजू काढायला. पुढे बघ लाल.
जमलं म्हणजे मी गावची आहे.
तुम्ही उठलो तसं झालं की काय?
मग ही बाय झोपून देते.
हम्म?
बायला बाय झोपूनच नव्हती देत. चला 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 चला.
जमा करा, मी फटाफट फटाफट ठेवते.
माळीचं काम केलं की नाही
नाही केलं.
मग?
अरे बा हातातले त्यांना कशाला घरकुल लावतेस?
गौर मोहर पाडून टाकते.
मग
आई गं.
भरपूर बिया खाल्ल्या ना बाबा. हा.
हो, इकडे साईल येते.
अरे 2 दिवस इकडे आलेलो नाही.
आपण काजू जमवूया. हे बिया एक दोन कुठे ठेवायचे?
या पिशवीत टाक.
सगळे बोंडा सकट ह्याच्यात जमवतो आधी
हा, सगळं.
भरपूर आहे.
ह्याच्यात.
ते इकडे ते पाहिजे जमव खाली.
ठीक आहे, दादा, तू बिया काढा.
आणि पातेरी बरोबर जमवावं लागणार पातेरीत ना. हे बघ.
ये पिशवी.
म्हणजे बिना बिना ह्याच्या पण बिया पडलेत.
भरपूर पडलं.
मग हे काय खाल्लं ना कोणी काजू? हा,
वांद्रं पण किती पाहिजे किती.
खूप आले, खूप आले.
पप्पानी बाय पाडतायत, आम्ही जमवायचं काम करतो, मी आणि प्रशांत. म्हणजे बिना बोंडाच्या पण बिया भरपूर आहेत. Let start. किती मस्त भरलाय, लाल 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 लाल. हे बघा, माकड काय करतात, काजू खातात मागचा आणि बिया तसेच ठेवतात. हे बघा, हे बघा किती साऱ्या पडले. ते तिकडून सगळे जमवतात. प्रशांत एका काजूसाठी तळमळतोय. पडला. हे नाही हा ह्याला हे एकातच एकच पिकलं फक्त.
हाय.
गेट उघड
की राहू दे उघडा.
असू दे आता आपण हाव ना.
हा बाबा.
आपण हळूहळू वर जाणार.
हा बाबा.
आठवडा आहे ना.
ती गेली साले, पळाले दोघं.
हा
दोघं पळाले.
ए शेरू,
अरे, पळाले ते.
तेव्हा प्रशांत पण गेला आणि पप्पा पण गेले. त्या दिवशी पण हे घुसलेले सगळं तिकडे बघ खाऊन टाकलं. प्रशांत उभा आहे तिथे, तेव्हा समोरच केळी बिळी आपली खाऊन टाकले. अरे दगड घाल पाठवतो ना मायला, कोणाचे आहेत त्यांना कळत नाही. उड! घाल दगड घाल. पाणी पिलं झालं की
हो, भरपूर झाले. जमा.
याला पाणी प्यायला येतात आणि घुसतात इथं काजू खायला आतमध्ये. वास येतो ना काजूचा, आणि मग सगळ्या सपाट चिवडा करून टाकतात. हो का, इथं तर कसला भरलाय बघा बघा.
खूप भरले.
बाबा रे बाबा, जीव निघणार आमचा. 10:30 वाजले तर तसे जाम, म्हणजे अख्खा दिवस जाणार आहे आणि संध्याकाळी आम्हाला जायचंय. हो बघा.
हॅलो, दिसत नाही इथे आम्ही बांधत आहे नारळाच्या खालचं.
हा चिंटूकला बघा एवढा चिंटूकला. हो का चिंटू, चिंटू असू दे ना पिंटू असू दे, आपल्याला बियालाची मतलब आहे.
तुम्हाला वर गेल्यावर काजू जमा होते, मी जमा करते.
बिया पाहिजे आपल्याला, बिया. काय बोलतो?
भरपूर माणसं कमी पडतील एवढी बिया
काही 2 दिवस पप्पा आले नाही ना. हे बघा तुम्हाला बघा ना माकडं, हे बघा फांदच तोडून टाकला ना.
अं?
हे बघा
या तुम्ही आता आम्ही गावी मुंबईला आलाय, तुम्ही या बघा इथे मस्त वाटतंय.
बाकी फांदच तोडलं नाही सगळं. काय बोलणार त्यांना तरी आता. त्यांना पण काही जंगलात नाही खायला, मग टाकतात तोडून त्याच्या मायला.
तिकडचं नाही, तिकडचं आहे त्या साईडचं वाटतं.
प्रशांत वरडतोय, मशीन पाकटवतोय.
म्हणजे आता 2-4 दिवस गॅप झाला, तिकडे जास्त वाटतंय या.
हा हा काजू बघा कसा, थांबा दाखव. हा हा काजू बघा कुठे गेला. हा मस्त एकदम, आम्ही खाणार, चांगलं आहे. धुवायला गेलं. हे बघ तू खालचे उचललेच नाही ना.
हे मी उचलले, तू आता पाडलेस ते.
अरे कुठे आहे? चला गरकू बघ, गरकू वाशाचा खिल्ला काढलेला आहे हा बघा. आणि ह्याच्या पिंजून तिला आतमध्ये टाकून बुटाच्या लेसने बघा कशी बांधलेली आहे. मग सुंबानी पण बांधलेली आहे मजबूत. इसको बोलते गरकू. अशी घ्यायची, दाखवू परत या इकडे दाखवतो. हो दिसतंय का बघ, दिसतंय? अशी वडायची, असा पडणार. मग अजून दाखवतो बघा. हो इथं आता आपला हात पोचणार नाही, उंच आहे ना. लांबून मला पण घे, लांबून दाखवते ना. अगं या असा किल्ला बरोबर अडकवायचा आणि असा हलगत, काही जास्त करत नाही मेहनतीच्या. बघा आता आपलं काय काय लपलेलं दिसत नाही आपल्याला. मग ए चल नाही ते सोड, दुसरा घ्या. चल आला, कसा आला
एक एक एकच झाड कंप्लीट कर रे.
मग. ए पड पड, एक एकच करतोय ना बाया. ह्याला घेतो ह्याला असं. हे बरं गलतात भारी पटकन, म्हणजे ओल्या बिया पडायचा टेन्शन नाही तुम्हाला. हे बघा नाही ओली बी तिथेच राहिली, हे पडलं मस्त. आता इथं उंचावर राहिलंय. हा बघा इथे. ओके, बाकीचे आपल्या हाताने येतील. ठीक आहे, आता गरकूटचं काम झालेलं आहे, आता उचलून दाखव. जमवते का? घ्या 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 पटापट पटापट.
हे बघा, हे नंतर कुटायचे तिथे एका ठिकाणी बसून. तोपर्यंत गोणी जमा करतो, गोणी घेतो पुढे जवळ आपल्या. बाय ना, या इकडं. हे बघा, घ्या घ्या, पैसा पैसा पैसा, बाय ना. हे बघा बघा इकडे, हे बघा हे बघा हे बघा हे बघा, माकडाने बिया खाल्ले. हे बघा साहिल पण येते, साहिल. हे बघा, हे दाखवा दाखवा. हे बघा. ही बी आहे ना, हे बघा ही बी आहे. साहिल बरोबर कुठून तोडते काय माहीत नाही, पण असे दोन तुकडे करते आणि बरोबर आतला गर खाऊन टाकते. ती एक आपल्याला नुकसान करते. बघा किती खाल्लं नाही बघा तिने. पण असो, जंगलातला प्राणी आहे, त्याला काय बोलू शकत नाही आपण. पातेरा बितेरात ना बघा बघायला लागतात बिया. बघा आता सगळ्यात जमवतो आणि मग तुम्हाला वरती नेऊन बारीक काढताना मग दाखवतो. ओके हां, फायनल.
सगळ्या दाखवतो आम्ही किती जमा केल्यात त्या. एका दिवसाची आमची मेहनत.
हां, इकडे तर कसला भरलाय बघा. अरे बाबा बाबा, हे बघा, एक मजा ही मजा.
काजू आहेत आता.
अरे अरे अरे, मस्त लाल लाल.
घरकू कोणाला राहिले?
गरकू काय माहिती, गरकू बायकडे आहे. अरे अरे अरे,
वरती कोण गेला आता? मग वरनं आणायची होती घरकू, ते झोपड्यात होती ती.
वरती प्रशांत गेलेला.
मग ते आणायची ना झोपड्यात. खालची कोणी भरली की फुल
हो मग फुल लावून झाले तसे साफ.
झाले ते, मग इकडे घ्यायचे फुलं ना.
आता फायनल एवढे जमवलं.
त्या कोपऱ्यात टाकले असते ते काजू.
अजून तर खाली पण एक रास आहे, ते बघा. ते दोन आणि अजून एक खाली रास बनवले आम्ही.
फोटो काढ ना काजूंचा.
आता बी आणि ते बोंड वेगळी करतो.
कोपऱ्यात असते काजू आणि ह्या दगडीत टाकायला लागते.
जमलो.
हे बघा गोणी जमा केली, गोणी जमा केली.
आतून वर बघा एवढंच झालंय. ह्याच्यावरती बघा लाल लाल दिसत आहेत, तिकडे वरपर्यंत लाल लाल काजू आहेत अजून. मग एक मजे मजे, जाम पैसा च्या पैसा घ्या.
पैसा बडी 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 बात असं बोल गाणं.
कुठा कुठा बाय खोट. आता मुंबईला नाही जाणार तू? हा,
मी आता इकडेच बघणार जॉब काजू काढायचा.
आता इथे रिझ्यूम पाठव नंतर बाय. कोणाला कामाला यायचं असेल तर काजूचा 5 वर्षाचा अनुभव पाहिजे, काजू काढण्याचा, गरकू पकडण्याचा ॲटलिस्ट 2-3 वर्षाचा तरी अनुभव पाहिजे, नाही ते वाल्या बिया काढाल ना. हालत आमची पूर्ण खराब झाली. हे बघा, हा ही किती रास असेल आपली.
हा वरती या.
पप्पा वरटत खाल ना.
चौथी चौथी आहे.
एक चौ बघा आता एवढी जमवले. आता पटापट बिया काढणार आणि जाता जेवायला घरी. दमलो शाप झालं बघा, इथं लाल झाली एकदम.
तर फायनली आमचं झालेलं आहे सगळं. ते गाणी पण करे. फायनली सगळं झालेलं आहे आमचं. तेव्हा इकडे काजूची रास पडली सगळी.
थंडा फेकून देतो.
थंड गरम झालं, टाकून दे. चला डन, फायनली आपलं डन झालं ना. किती काढले?
खूप भरपूर बांध काढले.
बरोबर पडले तरी पण इथे इथपर्यंत बाकी आहे. ते खाली बघा लाल लाल दिसतात काजूवर. जाम काढले, अजून बाकीच आहे तरी पण. आता पप्पा आणि आई उद्या येतील आणि करतील. बस झाले.
आईला विचार ना फणस घेऊन येऊया का?
हा फणस कुऱ्या बघा, कुऱ्या फणसाची भाजी बोलत ना.
घेऊया का दादा? फणस बघ ना.
कोरी झाली ते
ए प्रशांत, भाजीसाठी फणस बघ ना.
नको वजा न्यायला होतो तेव्हा वरती घरटा पण आहे.
अरे आपल्याला काय उचलून न्यायचं आहे?
अरे तरी गोरेगाव विश्वानं उचलून नाही न्यायचं एवढे आपल्याला. चला पिशव्या घ्या, चपला घालतो.
ए
चप्पल एक इकडे उशाला घेतलेली आणि एक तिकडे. आता परत एवढी चढण चढायचं ते बघा तिकडे मारडाची झाड. अरे बाई कोणी उडवलं काय टोपी? थांबा रे, तुम्हाला दाखव. इथून दिसणार नाही असं, उलटा करून दाखवतो.
ओढली आम्ही काही जिद्द सोडली नाही.
हे बघा समोर तिथे जायचंय परत एवढं.
पाय का असे कापायला लागले?
थरथर थरथर होतं ना. मी पण काल पालखी नाचत होतो तेव्हा माझे पण पाय थरथरत होते.
हा
चला फायनली डन झालेला आपला. तिकडं बघा, इकडे पण कसे लाल लाल आहेत बघा. ते लाल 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 नुसते लाल काजी लाल झाले काजी. मगासपासून खाऊ आणलेला, आता आहे ना खायची सूत पडली. मगासपासून लक्षातच नाही.
बाजू खाली ठेवतो ना, खाली ठेवतो.
हा मस्त सोनचाफा काढला एक.
दा कुठला मला पण आणायचं की दादा.
हा घे,
झाले ते भरपूर.
हा एक दोनच आहेत.
हा आणायचे ना मुंबईला काय
हा
अरे दोन आहे
मस्त आहे.
लहान झाड आहे तिथे, एक दोन झाड आहे ते.
बाहेर कसं झाड आहे
कुठे लावलेलं आहे झाड?
हो काय आहे काले
एक बाजूला फुलून गेलाय तो काय तिथे पुढे.
कुठे लावलेलं आहे झाड?
लावा एक, लाडू दे, लाडू दे, लाडू दे, एकदा लाडू दे.
टणक आहेत
वरपर्यंत तुटेल ना.
ते बंद करून घे.
ते बुंदीचे ते आले.
हे असंच घेताय ना?
बुंदीची नाही मला माहिती.
अरे पेढा आणायचं ते सकाळी.
अरे हा ते खांच्या
एक दे आता
तुला
मी तकली खाणार.
मला पण दे बापा.
लय टणक आहे.
आहे ठेवा
काय काय ठेवा
वेपर्स कुठे त्यातले? वेपर्स कुठे आहेत?
सगळं
मी कुठे घेऊन जाऊ?
पप्पांच्या हातात दे.
अरे माझ्याला गाठ नाही मारली होती.
गाठ अरे नाही दोघांना मारली.
असे हे कांदे घे.
टाका दे आतमध्ये.
पकड हातात.
आपली वाटणी आली आहे.
मला उचलायचे.
चला जा आता वर जाऊ. आईने काय जेवाय बनवलंय बघू, जेवू, परत आराम करू. कंटाळा दमलो काय. चला बाय, वर जाऊन डायरेक्ट दाखवतो तुम्हाला. आता एवढा गुन्हे घेऊन जायचा. एक चढण लय खतरनाक आहे. बाय पण दमली ना, पप्पा पण दमले. त्यांची पालखी असते त्यांच्याकडे. आमच्याकडे एकाच गावात दोन वेळा पालखी असते. टेक्निकल इश्यू बोललो ना. एन्जॉय. मग या जेवायला. चिकन मस्त आहे.
तुम्ही कधी जात आहे?
रात्री
दोघे पण
तिघे असू ना.
हे प्रशांतला पण दाखवतो.
आता
तो पण मला वाटतं खाली.
ना त्याने हे पाडलं काय?
काय काय पाहिलं तो.
जेवलो आता मस्त, वडेच खाल्ले, भात थोडासा. पाठीवरच्या साली गेल्या. नाचवा नाचवा पालखी नाचवा. मजा आली पण पालखी नाचवायला. तुम्ही पण खूप सारी मजा केली असाल गावी. <clears throat> जाम मजा आली. शिमगा, गणपती आणि मे महिन्यात पोर आले तर हे तीन वेळाला मजाच मजा असते गावी. जाम मजा येते. चला जायची तयारी झाली आपली. बघा बॅग भरते तिकडं. प्रशांत पण निघाला, बॅग भरते बाय. तोपर्यंत बरोबर बारसा आहे, बारशाला जाऊन येतो तोपर्यंत. तिकडे राम कृष्ण हरी भजन चालू झालंय. चला वरती बघून येतो जरा, झलक मारून येतो. चला बॅगा जमल्या आपल्या, चला मुंबईला. चला आपली पण आली. अरे तुझ्या टेम्पोच आहे. लाइटिंग बस सारखी गेला नाही, गेला रेडियम गेला.
कोणाचं नेट चांगलं चालतंय?
तुझाच तुझाच नेट चांगला झालं.
OP bro.
OP bro, सुट्ट्या टाकून गावाला ब्रो. चलो आता गाडी येईल आमची काही मिनिटातच आणि मग मुंबई. चला थेट गोरेगाव.
थेट
आली गाडी, आली गाडी, आली गाडी, आली गाडी.
चला चला, bye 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 चलो गाव मुंबईला आता.
Bye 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 bye. इकडे आमच्याकडे आम्ही पण चाललो आता.
उद्याचा बड्डे, उद्याचा बड्डे नाही आता, रात्री 12 वाजता चायनीज करायला.